Yes, super. आणि बघू शकता या आईस्क्रीमची विशेषता काय आहे ना की तुम्हाला सकाळी असं वाटलं की नाही मला आज रात्री आईस्क्रीम खायचं आहे, तर हे आईस्क्रीम तुम्ही अगदी रात्री आईस्क्रीम खाऊ शकता. इतक्या पटकन हे आईस्क्रीम तयार होतं आणि करायलाही अगदी सोपं हे आईस्क्रीम आहे. तुम्ही केव्हाही आणि कोणीही करू शकता. सुपर. आपण पिस्त्याचा किस घालून थोडंसं त्याला गार्निश करूया छान. म्हणजे आंब्याचा सीझन असेल तर त्याच्यामध्ये अशा पद्धतीचं मँगो आईस्क्रीम खायला फार मजा येते. त्याच्यामध्ये असेच साहित्य वापरले आहे जे इझिली अवेलेबल आहे. हे तुम्ही छान डिशमध्ये पण सर्व करू शकता. आईस्क्रीमला रंग असे अगदी सुपर रंग आलेला आहे, टेम्पटिंग दिसत आहे. आईस्क्रीम जे आहे ते सहज आपल्या चमच्यामध्ये येतं, इतकं सॉफ्ट हे आईस्क्रीम तयार झालेलं आहे. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि सीझनल डेझर्ट बनवतो आहे, आंब्याचं आईस्क्रीम आहे. खूप सोपी रेसिपी आहे पण एकदम फर्स्ट क्लास असं हे आईस्क्रीम बनवतं. आणि विशेष म्हणजे या आईस्क्रीमसाठी तुम्हाला कुठल्याही गॅसचा वापर करायची गरज नाही आहे. गॅस न पेटवता बिना झंझट झटपट तयार होणारं पटकन असं हे आईस्क्रीम आहे. आपण रेसिपी पाहणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. सो मँगो आईस्क्रीम बनवण्यासाठी मी इथे एक बाऊल हे आंब्याचा रस घेतलेला आहे. म्हणजे मी अशा पद्धतीने रस काढला की मला फोडी करायसाठी काही हे मिळालेलं नाही, चाळणीतून मी रस काढलेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही इथे फोडी पण घेऊ शकता, पण मेजरमेंट जे आहे ते कुठलंही एक ठरवून घ्यायचं. तर हे एक बाऊल आहे आणि मी सगळे मेजरमेंट याच बाऊलने घेणार आहे. आणि बघू शकता या रसामध्ये पाणी अजिबात नाही आहे, फक्त प्युअर हा आंब्याचा रस आहे. आणि असा गोडवाला आंबा घ्यायचा. या आंब्यामध्ये फायबर पण नाही आहे, चाळणीतून काढल्यामुळे जे आहे ना तो रस छान झालेला. याऐवजी तुम्ही आंब्याच्या फोडी पण घेऊ शकता. तुम्ही जेव्हा आंब्याचा रस काढाल ना तर सगळ्याच आंब्याचा रस करून नाही घ्यायचा, थोडेसे असे पण आपल्याला आंब्याचे छोटे छोटे असे पीस ठेवायचे आहे. बघू शकता हे मी अर्धा बाऊल घेतलेले आहे, ते आपल्याला गार्निशिंगसाठी लागणार आहे. त्याच्यामुळे मी सुरुवातीलाच म्हणजे तुमच्याकडे आपल्याकडे होतं ना बरेचदा एवढेच आंबे आणि सगळ्याच आंब्याचा रस काढला आणि अरे आता गार्निशिंगसाठी काही नाही, म्हणून हे पहिल्यांदाच सांगते की थोडंसं फोडी अशा काढून घ्यायच्या. आता हा संपूर्ण रस आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून देऊ. आजूबाजूला लागलेला पण चमच्याच्या साहाय्याने टाकून द्यायचा आतमध्ये. त्याच वाटीने ही अर्धा वाटी साखर आहे ती पण टाकून घ्यायची. नंतर हे अर्धा वाटी मिल्क पावडर आहे.
त्याच वाटीनी अर्धा वाटी दूध आहे, पण दूध जे आहे ते एकदम चिल घ्यायचं, म्हणजे या दुधाला पहिल्यांदा आपण तापवून घेतलेलं, नंतर फ्रीजमध्ये ठेवलेलं आणि पूर्ण चिल होऊ दिलं तर असं दूध घ्यायचं. कोमट किंवा रूम टेम्परेचरवरचं दूध अजिबात घ्यायचं नाही, फ्रीजमधलं दूध घ्यायचं. आणि त्याच वाटीनी अर्धा वाटी जी आहे ती मलाई आहे, फ्रेश मलाई आहे दुधावरची, त्याच दुधावरची, आणि ती पण चिल घ्यायची एकदम. आणि याला आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. साखरेचं प्रमाण जे आहे ना ते थोडंसं चाखून बघायचं, तुम्हाला जर जास्त गोड लागत असेल तर थोडंसं वाढवायचं किंवा त्याहीपेक्षा फिक्कं पाहिजे असेल तर थोडंसं कमी करायचं. पण हे अर्धा वाटी जे आहे ते अगदी एक्झॅक्ट आहे आमच्यासाठी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जर आंब्याच्या फोडी वापरत असाल, म्हणजे आंब्याचा रस मी इथे डायरेक्टली वापरला, तर पहिल्यांदा जो आहे तो आंब्याचा रस आणि साखर मिक्सरमध्ये फिरवून घ्यायची, म्हणजे ते व्यवस्थित जे आहे ते बाइंड होते किंवा चांगलं मिक्स होते. आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया. आपले हे फिरवून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता छान सुंदर असा रंग आलेला आहे, अगदी आंब्याचा कसा रंग असतो ना तसं अगदी, आणि स्मूथ हे टेक्स्चर तयार होतं. आपण मलाई वापरली आहे याच्यामध्ये, त्याच्यामुळे हे अगदी स्मूथ झालेलं आहे. आणि काही काही रेसिपी इतक्या सोप्या असतात ना, पण खायला तेवढ्याच मजा येतं. आता तुम्ही ज्याच्यामध्ये तुम्हाला आईस्क्रीम बनवून घ्यायची आहे तो डब्बा सेट करायचा. सेट म्हणजे फक्त डब्बा लागतो, तिथे दुसरं काही लागत नाही. आणि हे सगळं आपण या डब्यामध्ये ओतून घेऊ. आईस्क्रीमचं जे मिक्सचर आहे ते सगळं डब्यात ओतल्यानंतर थोडंसं याला हलवून घ्यायचं, म्हणजे आईस्क्रीम व्यवस्थित सेट होते. पहिल्यांदाच हलवून घ्यायचं असं. छोटे छोटे पीस तयार केले होते ना आंब्याचे, ते असे मध्ये मध्ये टाकून देऊ, एका ठिकाणी नाही टाकायचं, थोडंसं सगळीकडे ते दिसले पाहिजे आपल्याला, कारण मध्ये मध्ये ते आईस्क्रीममध्ये लागेल ना तर खातानी पण जाणवेल की अरे मँगो आईस्क्रीम आहे, त्याच्यामुळे आजूबाजूला टाकायचं. अगदी साध्या आणि सोप्या रेसिपी असतात आणि घरी केलं की आपल्याला एक तर स्वाद मिळतो, स्वस्त पण पडतं. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर असं ते दिसत आहे. वाव. आणि हे थोडंसं पिस्ता जो असतो ना, पिस्त्याचा किस आहे तो थोडा वरून मी टाकून घेते, म्हणजे खूप सुंदर कॉम्बिनेशन दिसेल. आता याला गार्निश करून तर झालेलं आहे, पण गार्निश केल्यानंतर टॅप नाही करायचं, पहिलेच टॅप करून घ्यायचं, नाही तर आपण जेही गार्निश केलं ना ते सगळं सिंक होत जातं. आणि नंतर हा एक फॉईल पेपर आहे तो त्याच्यावरती आपण लावून घेऊ. फॉईल पेपर याच्यासाठी जे आहे, आपण हे जे फ्रीझरमध्ये ठेवतो ना तर थोडे आईस क्रिस्टल जे आहे ते आपल्या डब्यावरती येतात आणि ते यायला नको, आपलं आईस्क्रीम एकदम आईस फ्री व्हायला पाहिजे म्हणून लावून घेतोय. अदरवाईज नाही लावलं तरी चालेल, तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर ठीक आहे, तुम्ही डायरेक्ट झाकणही लावून ठेवचा. आणि याला आता झाकण लावून घ्यायचं आणि आपण हे फ्रीझरमध्ये ठेवून देऊ. तुम्ही एकतर सकाळी बनवलं असेल तर दिवसभरात ते तयार होईल रात्री खायसाठी, किंवा जर रात्री बनवलं तर सकाळी बनेल. म्हणजे अशा या आईस्क्रीमला जवळपास फ्रीझरमध्ये ठेवून दहा ते अकरा तास झालेले आहे. आणि चला बघूया आपण आपला आईस्क्रीम.
Yes, super. बघू शकता मस्त सेट झालेला आहे आपला आईस्क्रीम. आपलं आईस्क्रीम तर चांगलं सेट झालं आहे, पण जेव्हा आपण फ्रीझरमधून आईस्क्रीम काढतो ना तर काढल्या काढल्या आईस्क्रीम ते निघत नाही, कारण आपल्याला हे थोडा वेळ बाहेर राहू द्यायचं असते. जर तुम्ही स्कूपनी काढत असाल तर तेव्हा तेव्हाच त्या स्कूपमध्ये ते व्यवस्थित येतं आणि जर तुम्ही चाकूनी काढत असाल किंवा चमच्यानी काढत असाल तरी पण थोडा वेळ ते बाहेर राहू द्यावं लागतं. थोडंसं सॉफ्ट झालं असं की मग त्याने ते व्यवस्थित निघतं. आता हे आईस्क्रीम जे आहे ते थोडंसं सॉफ्ट झालेलं आहे, तर जो स्कूप असतो ना तो थोडंसं कोमट पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा, म्हणजे काय होतं तो लवकर आईस्क्रीम जे आहे त्या स्कूपमध्ये आपल्या येतं. आणि बघू शकता आता आपण हे एका तुम्ही वा बाउलमध्ये टाकू शकता. या आईस्क्रीमची विशेषता काय आहे ना की तुम्हाला सकाळी असं वाटलं की नाही मला आज रात्री आईस्क्रीम खायचं आहे, तर हे आईस्क्रीम तुम्ही अगदी रात्री आईस्क्रीम खाऊ शकता. इतक्या पटकन हे आईस्क्रीम तयार होतं. तुम्ही रंग बघू शकता, अगदी अप्रतिम असा रंग आलेला आहे. आणि नक्ता आणि तुम्ही बघू शकता सुंदर असं आपलं आईस्क्रीम दिसत आहे. करायलाही अगदी सोपं हे आईस्क्रीम आहे तुम्ही आणि अगदी टेम्पटिंग आपलं आईस्क्रीम दिसत आहे. वाव, आणि चवीला पण खूप सुंदर लागतं हे आईस्क्रीम. आपण पिस्त्याचा किस घालून थोडंसं त्याला गार्निश करूया छान, कारण हे तुम्ही छान डिशमध्ये पण सर्व करू शकता. बघू शकता, येस, आईस्क्रीमला रंग असे अगदी सुपर रंग आलेला आहे, टेम्पटिंग दिसत आहे. टेस्ट करून बघूया. आणि आणि तुम्ही बघू शकता आईस्क्रीम जे आहे ते सहज आपल्या चमच्यामध्ये येतं, इतकं सॉफ्ट हे आईस्क्रीम तयार झालेलं आहे. ऑसम, एकदम सुपर अशी टेस्ट झालेली आहे. इथे आपले मँगो फ्लेवर आईस्क्रीम अगदी तयार आहे. सो रेसिपी पाहिली असेल तुम्ही आणि किती साधी आणि सोपी रेसिपी आहे तेही तुमच्या लक्षात आलं असेल. आणि आईस्क्रीम तेवढंच चांगलं बनतंय, तुम्ही कधीही बनवा, मुलं अगदी खुश होतील. मुलं काय, जेही हे आईस्क्रीम खातील सगळ्यांना मस्त मजा येईल. आणि रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.